हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र, विठ्ठल विठ्ठल. हे बघा माऊलीचे मामा गेलते, सॉरी सॉरी माऊलीचे बाबा गेलते पंढरपूरला. बघा किती सजावट केलेली पंढरपूर मंदिरांना आणि गर्दी बघा वारकऱ्यांची. काल एकादशीला गेलते ते, परवा एकादशी दिवशी दर्शन घेतलं त्यांनी. आतलं तर दर्शन नाही भेटलं, प्रदक्षिणा घालून नुसतं दर्शन घेतलं कळसाचं आणि आले. गर्दी बघा किती वारकऱ्यांची. रात्रीचा सीन आहे हा, पहाटेचा पहाटेचा कालच्या पहाटेचा. किती छान सजावट आहे बघा. पहाटे पाच वाजताचं हे सीन आहे. मंदिरांना किती लाइटिंग छान केले बघा, किती छान दिसतंय. पंढरपुरात काय वाजत गाजत सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. मस्त सजावट सर्व मंदिरांना आज केली सजावट. दर्शन घेते ती माणसं बाहेरूनच, प्रदक्षिणा घालतात पण पूर्ण मंदिराला. हे बघा वारकऱ्यांचा समुदाय. पहाटे पाचचं आहे ही शूटिंग. हे बघा उजाडल्यानंतर गर्दी बघा वारकरी लोकांच्या. बघा बॅगा घेऊन डोक्यावर, कपड्यांचं याचं लांबनं आलेली वारकरी पालखी बरोबर आहे. आता प्रदक्षिणा घालणार, देवाचं दर्शन घेणार. आंघोळी करून ही भक्त आल्यात सगळी बरं का दर्शनाला नदीत. हे बघा किती समुदाय आहे मोठा बघा. पायी वारी करून आलेली वारकरी असते ती. दर्शन घेऊन आपापल्या घरी येतात, परत जातात. गर्दी तर बघा किती, चालता सुद्धा येत नाही एवढी गर्दी. एकामेकाला माणसं चालता सुद्धा येत नाही. मस्त रात्रीचं वाटतंय.
पहाटे पहाटे इतक्या माणसं गा गार पाण्यात आंघोळी करून नदीत दर्शनासाठी गेलेली बघा एवढी. माऊलीचे बाबा पण गेलेले, त्यांनी काढलेला व्हिडिओ आहे. पहाटेचंही सगळं पहाटेचं सीन. हे माहेर घर.